गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर रोजच्यासारख्या माझ्या घरी सकाळी सकाळी बनत आहे फ्रूट ज्यूस. फ्रूट ज्यूस बनवून झाल्यावर इथे माझ्या भाभीने पुलावसाठी मस्तपैकी व्हेजिटेबल्स कट केले. नाश्ता झाल्यावर मला मम्मीने खूप मोठं काम दिले. ते काम म्हणजे आज मला तूप बनवायला लावले आणि तूप बनायला तुम्हाला तर माहितीच आहे किती वेळ लागतो. तर इथे माझी तूप बनवण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. इथे मी मस्तपैकी मलाईचे गोळे वगैरे बनवले आणि त्याला पाण्यामध्ये धुवायला टाकले आणि हे थंड पाण्यातच छानपैकी धुतल्या जाते. तर इथे माझे गोळे बनवून झाले रेडी. मग मी तूप बनवायला ठेवून दिलं गॅसवर. त्यानंतर मी आणि मम्मी गेलो शॉपिंगला. तर मस्तपैकी इथे सजवलं होतं, कारण की इलेक्शनचं चालू होतं. घरी आल्यावर मी बघितलं आपला आवडता प्रोग्राम म्हणजे इंडियन आयडल. इंडियन आयडल पाहून झाल्यावर माझ्या घरी आल्या दोन छोट्या छोट्या मुली, त्या मस्त डान्स करत होत्या. त्यानंतर मी रेडी वगैरे होऊन मस्तपैकी जात होती लग्नाला. तर कारच्या फ्रंट सीटवर बसून ना मला जरा मळमळ वाटत होतं. तर फायनली मी कारमधून उतरली, कारण की आम्ही पोहोचलो होतो लॉनमध्ये आणि हा लॉन होता खरंच खूपच ब्युटिफुल. त्यानंतर आम्ही एंटर केलो आतमध्ये. एंटर झाल्यावर इथे मस्त लग्न लागत होतं. त्यानंतर खाऊन पिऊन झाल्यावर मी काढली इथे आपली एक सेल्फी.